भुदरगड तालुका शेतकरी संघाची अडुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. संघानं ग्राहक बाजार तसंच खतं, बी बियाणं आणि कीटकनाशकं यांची विक्री केंद्र सुरू केली आहेत. त्यातून संघाच्या उत्पन्नात भर पडली आहे. आता कूर इथं लवकरच व्यापारी संकुल उभारण्यात येणार आहे, असं उपाध्यक्ष शामराव देसाई यांनी जाहीर केलंय. भुदरगड तालुका शेतकरी सहकारी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. व्यवस्थापक दत्तात्रय महांगोरे यांनी अहवाल वाचन केलं. विविध विषयांना एकमतानं मंजुरी देण्यात आली. खर्चात काटकसर करावी, उत्पन्न वाढीसाठी नवीन मार्ग शोधावेत अशा सूचना करत सभासदांनी आर्थिक ताळेबंदावर प्रश्न विचारले. येणाऱ्या काळात कूर इथं व्यापारी संकुल उभारण्याचा निर्णय आजच्या सभेत घेण्यात आला. बिद्री कारखान्याचे संचालक मधुकर देसाई, सत्यजित जाधव, पंडितराव केणे, दत्तात्रय उगले, विलास कांबळे, रामभाऊ पाटील, संदीप देसाई, विलास झोरे, R V Desai, Prakash Waskar, Sandeep Patil, Rajendra Desai, Amit Desai, M D Patil, Mansingh Patil, Vijayrao Bhandigare, Shamrao Indulkar, Pratap Mengane यांच्यासह सभासद उपस्थित होते.